पाण्याचा सुद्धा प्रश्न जो आहे तुमचा, तो सुद्धा काम सुरू होईल, ते सुद्धा पूर्ण होईल. जे जे काही अपूर्ण कामं आहेत ते निश्चितपणे आता आपण पूर्ण करू, कारण आता बजेट सेशन झालेलं आहे, बजेट संपलेलं आहे, पास झालेलं आहे. आता पैसे यायला सुरुवात होतील. त्यातून जे आपल्याला जे जे काम करायचं आहे ते ते सगळी कामं जे आहेत आपण करणार आहोत. ह्या बजेट सेशनमध्ये आपला आता लासलगाव मार्केट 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 कांद्याचा प्रश्न होता, तो दोन चार वेळा मी मांडला, राज्यपालाच्या भाषणाच्या वेळेला मांडला, त्याच्यानंतर परत मांडला. मोदी साहेब आले होते, त्यांच्याकडे सुद्धा तोच प्रश्न मांडला. आणि तिथे सुद्धा आता सांगताना मी सांगितलं, तुम्ही आम्हाला इथे उत्तर देऊ नका मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तुम्ही मागितलं पाहिजे, तुम्ही जा ताबडतोब आणि अमितभाई शाह किंवा मोदी साहेब यांना भेटा आणि हे आमचं काम करून द्या. आणि त्यांना मी सांगितलं की दुप्पट नाही, दीडपट तर भाव द्या. 1500 रुपये खर्च येतो क्विंटलला, 2250 रुपये द्या. 3000 रुपयेपर्यंत अजिबात काही गडबड करायची नाही, चालू द्या बापा. 3 ते 4 हजार जर गेलं तर मग जे काय ते तुमचं मिनिमम जे काही निर्यात शुल्क आहे त्याचा विचार करा. त्याच्या आणखीन पुढे गेलं तर मग काय ते एक्सपोर्ट ड्युटी वगैरे ते करा. आणखीन पुढे गेलं तर मग मात्र तुम्ही ते बंद करा, कारण शहराला सुद्धा कांदा खाणारी जी माणसं आहेत त्यांना सुद्धा ती स्वस्त मिळावी. मग तुम्ही अगोदरच जे आहे काही मदत करणार नाही आणि 1500 रुपये खर्च आणि डोक्यावर एवढं ओझं घेऊन यायचं आणि 800, 900, 700 म्हणजे तो गरीब शेतकरी फार बुडालाच म्हणून समजा. पण शेवटी जे आहे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नाला ते यश मिळालेलं आहे आणि आता तुमचं काम सोपं झालं. मला वाटतं कांद्याचे भाव वाढले का नाही थोडे? 1500-1600च्या पुढे तर गेले असं मी ऐकलं. ठीक.